नमस्कार सर्वांना. तर आज आहे मंगळवार आणि तारीख आहे 30 जुलै. तर आजपासून वरदची एक्झाम चालू झाली आहे. तर आज त्याचा आहे इंग्लिशचा पेपर आणि त्यांचे पेपर खूप सोपे असतात. ऑलरेडी सगळं माहिती आहे, कोणत्या पोएम येणार आहेत, काय काय पॅटर्न असणार आहे एक्झामचा. तर वरदकडून सगळा अभ्यास करून घेतलेला आहे आणि आता थोडीशी रिव्हिजन पण करून घेतली आहे. त्यामुळे पाहूया आता वरदचा पहिलाच पेपर वरदला कसा जातो आहे. तर वरदला एक्झामसाठी बेस्ट ऑफ लक. वरद, इकडे ये. इकडे. तर वरद रेडी झालेला आहे आणि आता 9 वाजले. तर मी वरदला सोडवायला जाणार आहे स्कूलमध्ये. हाय कर. <laughs> एक्झाम आहे ना तुझी? Best of luck, best of luck. छान पेपर लिहा. नीट बघ इकडं. छान पेपर लिहा. Best of luck. चला, आता वरदला सोडून येते एक्झामला. चलो.
B for ball, B, B, B.
पुढं?
C for cat. D for dog, D, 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 D. झालं.
झालं एक्झामची रिव्हिजन, हो ना? आणि तू हात का असे धरलेत? हां?
नेलपेंट लावली.
एक्झामला जाताना नेलपेंट लावतात का? एक्झाम आहे आणि असं सजून धजून. हां, एक्झामला जायचे आणि नेलपेंट लावून घेतली माझ्याकडून.
Zig zag to market buy fat dog, home again, home again, jiggity jog jog. Round, upstairs and downstairs, round.
पुढची वाच ना. ओके, येणार आहे एक्झामला आज. ही ही वाच. I have toothbrush.
मी म्हणतो, I have to brush neat and clean, to brush my teeth every day.
To brush my teeth
every day.
I brush them
each morning.
पुढं? I brush them
each morning.
Each night.
Each night.
Till they all are shining
Till they all shining.
Clean and bright. आता ही वाच. ही ती ना.
One, two, buckle my shoe. Three, four, shut the door. Five, six, pick up the stick. Seven, eight, lay them straight. Nine, 10, big fat hand. 10 little finger, 10 little toes.
Two little ears, one little nose, two little eyes, size so bright, kiss mother good night.
One little, one little mouth, one little mouth.
Kiss mother good night.
वरदची एक्झामची practice करून घेतल्याच्या नंतर मी त्याला स्कूलमध्ये सोडवायला निघाले आणि पाऊस पडून गेला होता, त्यामुळं बाहेर खूप चिकचिक होती. पण आता येत नव्हता म्हणून म्हटलं चला आता पटकन वरदला स्कूलमध्ये सोडून येऊया. जाता जाताच वरदला वरदचा मित्र भेटला आणि वरद त्याला सारखा पाठीमागं पाहायला लावत होता. तो पायी चालला होता आणि हा सायकलवर चालला होता, तर तो सारखा त्याला आवाज देत होता आरव आरव म्हणून. तर स्कूलमध्ये सगळेच जण थोडे लेटच चालले होते, कारण की पाऊस पडत होता, त्याच्यामुळं खूप चिकचिक होती. तर 10 वाजता पेपर होता त्याच्यामुळं. आणि रोजचं असतं वरदचं की त्याला स्कूलच्या जवळ आलं की माझी पा घ्यायची असते, मग तो अशी पा घेतो आणि मगच स्कूलमध्ये जातो. तर आम्ही सायकल आहे ना नेहमी पार्किंगला लावतो. तर येताना मी इथं केळी घेतल्या, तर मला ज्यूस बनवायचा होता. म्हटलं वरदला सोडून 5-10 मिनटात घरी जाईन, पण पाऊस त्याला सोडवलं आणि पाऊस चालू झाला. त्याला आतमध्ये सोडवलं, बाहेर निघले तर पाऊस चालू झाला. थोडं थोडंच येतोय, पण जातपर्यंत भिजल, त्याच्यामुळे इथं थोड्या वेळ थांबले झाडाखाली. पाऊस पडत असला ना की लहान मुलांना शाळेत सोडवायचं आणायचं म्हटलं ना खरंच खूप अवघड पडतं, कारण खूप चिकचिक असते बाहेर, पाणी पण असतं सगळीकडं साचलेलं. चला तर मग आता मी ज्यूस बनवणार आहे, कारण की आज मंगळवार आहे आणि मला उपवास पण असतो मंगळवारचा. तर मग मी अजून काहीच बनवलं नव्हतं आणि नाश्ता पण नव्हता केला सकाळपासून, त्याच्यामुळे म्हटलं आता चला ज्यूसच बनवूया. त्यासाठी मग ड्रायफ्रूट घेतले, त्यानंतर ॲपल घेतलं आणि केळी घेतले, ते सगळं बारीक कापून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं थोडंसं आणि साखर टाकली नाही, कारण फळांमध्ये ऑलरेडी साखरेचं प्रमाण असतं, त्यामुळं मग हा ज्यूस तयार करून एका ग्लासामध्ये घेतला आणि थोडेसे ड्रायफ्रूट मी कापून ठेवले होते ते असे वरून टाकले, थोडंसं सजवलं आणि मग मी हा ज्यूस मस्त पिऊन घेतला. तर दुपारी मी वरदला आणायला गेलेले, तर दुपारी त्याला घेऊन येत होते तेव्हा पण पाऊस होता, त्यामुळे छत्री पण घेऊन गेले होते सोबत. आणि बाहेर रिमझिम रिमझिम असा पाऊस चालूच आहे, त्यामुळे खूप ओलं झालेलं आहे, पाणी पाणी झालेलं आहे बाहेर. आणि वरदला एक्झाम कशी गेली हे त्यालाच विचारू.
आता आम्ही घरी आलोय, आता 1:30 वाजले. वरदचे कपडे वगैरे बदलले, बाहेर पाऊस चालू होता म्हणून आल्या आल्या पहिल्यांदा कपडे बदलले. आणि वरद, तुझा पेपर कसा होता?
छान.
छान. सगळं सांगितलं, पोयम म्हणून दाखवल्या. आणि अजून काय लिहिलं, काय होतं?
जिगजॅग.
जिगजॅग. अजून?
अजून कलर द्यायला लावलं होता.
कलर द्यायला लावलं होतं. आणि टीचर सांगत होत्या का कसं द्यायचं काय? छान होता ना पेपर? आता उद्या मॅथचा पेपर आहे. ओके. झोप आली का आता? थांब, जेवण करायचं मग झोपायचं.
Lips, lips, two little Out. Kiss when good night.
झालं म्हणून झोपायचं आता. हां.
नमी राहिला ना.
काय?
To market, to market, buy five six. Home again, home again, the kitty dog. To market, buy five dog. Home again, the kitty dog, dog.
हां, आता पोएमचा आज पेपर झाला, ओके. आता उद्या मॅथचा पेपर येतो. 1 टू 20चा अभ्यास करायचा. आता झोप काढ, मग उठल्यावर कर. Okay, bye bye.
Bye bye, see you.